मग जरा छंद जाणार ना. आणि आता कोण जाऊ नका, थांबा इथं. हा बोल नका, थांबा.
कचेरी करणार, आम्हाला नळाला पाणी सोडायचं. आम्ही कोर्ट कचेरी करणार नाही, आम्ही टँकर घेणार नाही पाण्यात. ज्याचं ताकद राहते त्यानं काय की पाणी घेतात. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला काय मारून घ्यावं काय तिथं? हातपाय तोडून ठाण्यात जाऊन बसावं काय?
एकच गावात पाणी टंचाई.
पाणी व्हायलाच पाहिजे आम्हाला.
भांडे राहू दे, भांडे राहू दे ना.
पाणी नाही, काही नाही येत. आम्ही इकून तिकून आणून आंघोळ करायला करायला येत नळात ते काही.
एकूण दाणा.
हो या थांबा बरं.
पाणी कुठून येते?
थांबल्या की थांबल्या की येते अर्धा अर्धा तास थांबल्यावर.
अर्धा तास थांबल्यावर किती हांडे येते?
त्या घागरी बसतात अर्धा तास, पाच तास झाला सारखं राहत नाही चालू.
संघर्ष.
माझं नाव राम मारुती धुमाळे आहे. इथं आम्ही आता रामपवार वारकाडीचे त्यांच्या विहिरीहून पाणी भरत आहे. दरवर्षी आम्हाला इथूनच पाणी भरावं लागतं. गावाला कुठल्याही प्रशासनाचं लक्ष नाही, जिल्हे जिल्हाधिकारी सरपंच नाही, उप उपसरपंचाचं लक्ष नाही. गावाला आठ आठ नऊ महिने झालं पाईपलाईन करून झाले आहे, पण त्या पाईपलाईनला अजून स- पाणी सोडले नाही. चांगले रस्ते खोदून ठेवले. आता पावसाळ्यात पुन्हा आम्हाला पावसाळ्याचं पाणी पडलेलं आहे तर रस्त्यावर पुन्हा अजून परेशानी होणार आहे. एक तर पाईपलाईनला पाणी जोडलेलं नाही. आता या विहिरीचं पाणी जर बघितलं तर एवढं खराब पाणी आहे, ते पिण्याच्या लायकीचं नाही. पण आम्हाला पर्यायच नाही दुसरं पाणी कुठलं पिल्याशिवाय. न- नाही तर मग आम्हाला एक दोन चार किलोमीटर ज्याच्याकडे गाडी आहे त्या गाडीवरती दोन भांडी जाऊन आणतात. आता आमच्याकडे गाडी नाही, कुठली काही कुठलं प- साधन नाही, आम्ही तर आणायचं कुठून? तर आम्हाला हेच पर्याय प- पाण्याचा. दिवसभर बायाला कष्ट करावं लागतं शेतामध्ये. सकाळी आता पेरणीचे दिवस आहेत, सकाळी जाऊन शेतामध्ये आठ नऊ दहा वाजेपर्यंत काम करतात. पुन्हा येऊन काय की अ, व- आता एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आम्हाला या विहिरीला दोन किलोमीटर तीन किलोमीटर जाऊन पाणी भरावं लागते. आम आमची एवढीच विनंती आता जिल्हा जिल्हाधिकाऱ्याला, सरपंचाला, की, अ, आमदाराला, खासदाराला. आम आता निवडणुका झाल्या तरी आमच्याकडे कुणीतरी फक्त निवडणुकाच्या वेळेस आले आम्हाला मतदान करा, आम्ही मतदान केले. दरवर्षाने हेच चालतं, आम्हाला मतदान करा, निवडणुका झाल्या की झालं, आमच्याकडे कुणाचंही लक्ष नसतं. आम- आता हात जोडून विनंती आहे जिल्हाधिकाऱ्याला आणि आमदार खासदाराला, फक्त आमच्या गावाकडे एक वेळेस यावं. गावाचे रस्ते आणि गावाला रस्ते तर गेले आम्हाला कोण्या खड्ड्यामध्ये रस्त्याची गरज नाही नाही पण कमीत कमी प्यायला पाणी. आता ज्याचे ज्याचे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना घरी बसावं लागतं, नाही तर एवढ्या एवढ्या तापमानामध्ये आमची मुलं आमच्या मागे येतात पा- पाणी भरण्यासाठी. एक तर घरी राहत नाही, घरी ठेवायला गेलं तर म्हणजे आम्ही करावं काय, एक जगावं का मरावं हेच का? फक्त आम्ही प्रशासनाला एवढंच विचारतोय, आम्हाला एक तर जगा जगू तरी द्या, नाही तर मरू तरी द्या, कारण पाणी वाचूनच मारावं लागतं आम्हाला. अ, प- प्रत्येक या गावातले शेतमजूर आहे, अ, काही मजूर आहेत, शेत शेतच मजूर आहेत. तर ठीक आहे, एवढीच माझी विनंती आहे की जिल्हाधिकाऱ्याला आमच्या गावाकडे येऊन आमच्या अ, पाण्याचा प्रश्न सोडून द्यावा.
मावशी हा बोला.
सुशेलाबाई गंगाराम बोईनवाड, गाव कोंढुर, हदगाव जिल्हा, नांदेड जिल्हा, हदगाव तालुका. पाणी नाही आम्हाला, पाण्याची टंचाई आहे, लई लई त्रास व्हायला पाण्या वाचून. आम्हाला पाणी पाहिजे. रातना दिवस येते, एक ना दोन भांडी भेटतात, मग दुसरी बाई आली की अजून भांडण करते, मोह आहे मोह आहे, म्हणजे दोन चार दोन चार भांडी भेटतात कधी कधी, आणि कधी ती भेटे नाही, रात्र रात्र इथे चली जात.
कधी कधी पाणी येते किंवा येणार? गावात विहीर वगैरे आहे की नाही सार्वजनिक कुठं?
काय नाही, हिर नाही, काय नाही. बाहेर गावाहून आणता आम्ही, इथून पलीकडून शेतीतून आणता पाणी नसलं तर कधी तर.
तो शेतकरी घेऊ देते का?
हो, घेऊ देते कधी, भांडते कधी, आता भिजवायचं असल्यावर.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची, काय काय?
काहीच मागणी नाही आमची, फक्त आम्हाला पाणी हवा, पाण्याची मागणी आहे.
अगर पाणी नाही मिळालं तर आता इथं.
हम्म. काय मरायची वेळ आहे आम्हाला, पाणी नाही मिळालं तर काय? साहेब लोक बसतात तिकडे शांत मनानं, इकडं आम्हाला परेशानी आहे. काय अधिकारी साहेब, आम्हाला पाण्याची पुरवठा करावा, आम्हाला पाणी पाहिजे. हम्म. जर.